सायली सकाळी लवकर उठून किचनमधली सगळी कामं उरकून तयार झाली आणि तिच्या शाळेत जायला निघाली. तेव्हा जाता जाता ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो ऐकलं का, मला दिवाळीला माहेरी जायला भेटत नाही. मग दिवाळीच्या आधीच 5-7 दिवस तुम्ही मला माहेरी सोडू शकता का? सायली आपल्या नवऱ्याला राकेशला शांतपणे विचारत होती. राकेशने हसत उत्तर दिलं, तुझं डोकं ठिकाण्यावर आहे का? आपल्या घरी दिवाळीचा सण नसतो का? माझी बहीण उषाताई पण येते. ती घरी असताना तू माहेरी गेलीस तर तिला काय वाटेल? शिवाय तुला शाळेतून सुट्टी मिळणार तरी का? आणि तू माहेरी जाऊन करणार तरी काय? तेव्हा सायली समजावून सांगू लागली, तुम्ही माझ्या सुट्टीची काळजी करू नका. मी प्रिन्सिपल मॅडमशी बोलले आहे. मी फारशा सुट्ट्या घेत नाही, त्यामुळे त्या नक्की मला सुट्टी देतील. आईबाबांची तब्येत ठीक नाही. घराची साफसफाई त्यांच्याकडून होत नाही. त्यांना थोडी मदत करायची आहे आणि सगळ्यांना भेटूनही यायचं आहे. तुम्ही काळजी करू नका. मी इथली साफसफाई करूनच जाईन. आणि राकेश, उषाताई तर प्रत्येक वर्षी येतात, पण मी एक वर्ष झालं माहेरी गेली नाही. फक्त फोनवरच बोलणं होतं. तेव्हा राकेश कठोर स्वरात म्हणाला, असं का म्हणतेस? तुझ्या भावाच्या कौतुकाच्या गोष्टीमुळेच ना? का दिवसरात्र त्याचं कौतुक चाललेलं असतं की मयूर असा आहे, मयूर तसा आहे. एक दिवस आई बाबा सगळं त्या मयूरलाच देऊन टाकतील आणि मग बस तुझ्या 10,000च्या पगारावर. सायली शांत राहण्याचा प्रयत्न करत म्हणाली, तुम्हाला दिसत नाही का मयूर त्यांच्याजवळ राहतो म्हणूनच आपण इथं निर्धास्तपणे राहतो. जर मयूर नसता तर आईबाबांची काळजी कोणी घेतली असती? राकेश रागाने उठला आणि म्हणाला, मग मला विचारून जुनं घर विकलं का त्यांनी? नवीन फ्लॅट घेण्याआधी मला विचारलं होतं का? तू गप्प बस. तुझी नोकरी आणि स्वयंपाकघर सांभाळ. जास्त बोलू नको. एवढं बोलून तो रागाने घरातून बाहेर पडला. राकेश गेल्यानंतर सायली एकटीच विचारात मग्न झाली. तिला वाटू लागलं, देवाने मला एक भाऊ किंवा बहीण दिली असती तर आईबाबांची काळजी फक्त माझ्यावर राहिली नसती. एका मुलीचा पगार आणि तिच्या माहेरची संपत्ती इतकंच तिच्या नवऱ्याला दिसतं का? दिवाळी जवळ येत होती, पण सायलीची आशा दिवसेंदिवस कमी होत होती. ती पुन्हा राकेशसोबत बोलण्याचा प्रयत्न करी, पण तो प्रत्येक वेळी नकारच देई. तुला दिसत नाही का, यावेळी उषाताई लवकर आली आहे आणि तुला माहेरी जायचं आहे, असं तो तिला झिडकारत असे. शेवटी यावर्षीही सायलीला तिच्या इच्छावर पाणी सोडावं लागलं. ती स्वतःला समजावत राहिली, एक स्त्री कितीही ती यशस्वी झाली तरी तिच्या माहेरचं नातं जपण्यासाठी ती सतत संघर्षच करत असते. रात्री सायली स्वयंपाकघर आवरत होती. तिच्या मनात विचारांचे काहूर उठले होते.
उषाताई आल्या आहेत, मग सकाळच्या नाश्त्यासाठी काय करायचं हे आईला विचारायला हवं, तिने मनाशी ठरवलं. सगळं आवरून मग जाऊन विचारते. परीक्षा जवळ आल्यामुळे शाळेतून सुट्टी मिळण्याची शक्यता कमीच आहे. अशा विचारात ती सासूबाईंच्या खोलीकडे जायला निघाली. सायलीचे आईवडील तिला स्वावलंबी बनवण्यासाठी चांगलं शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं होतं. पण तरीही लग्नानंतरच्या तिच्या आयुष्यात तिला स्वतःसाठी वेळच मिळत नव्हता. प्रत्येक गोष्टीसाठी सासरच्या परवानगीची गरज वाटत होती आणि त्याचं ओझं ती मनात बाळगत होती. अचानक सासूबाईंच्या खोलीतून तिचं नाव ऐकू आलं. सायलीचे पाय खोलीत जाण्याआधीच थबकले. राधाताईंचा आवाज तिच्या कानावर आला. हे बघ राकेश, तुझी बायको स्वतःला काय समजत असते? नोकरी करते म्हणजे तुला पायाखाली ठेवायचं का? तुला तिच्यावर नियंत्रण ठेवता येत नाही का? आणि तिच्या माहेरी काय चालू आहे हे जाणून घेणं तुझं कर्तव्य आहे. राकेश काही बोलणार इतक्यात राकेशच्या मोठ्या भावाने आपला मुद्दा मांडला. दादा, मी ऐकलंय वहिनीच्या माहेरी जुनं घर विकलं गेलंय आणि त्यांना खूप चांगले पैसे मिळालेत. वहिनींचा चुलत भाऊ त्यांच्यासोबत राहतो म्हणे. त्या घराच्या विक्रीतून वहिनींना पण काही रक्कम मिळाली असेल ना? राकेशने तोंड वाकडं करत उत्तर दिलं, सायली मला सांगत होती की तिच्या बाबांनी फ्लॅट घ्यायचं ठरवलंय, पण मला काहीच विचारलं नाही. सगळं मायलेकरांनी ठरवलं. मी स्वतः विचारून का माझी किंमत कमी करून घेऊ? त्यावर विजय हसत म्हणाला, दादा, त्यांनी काहीच सांगितलं नाही म्हणून काय झालं? तू स्वतःहून विचारपूस करायला हवी होती ना? किती पैसे मिळालेत हे माहिती नसेल तर त्यांच्याकडून तुझा हिस्सा मागणार कसा तू? आणि दादा, पैसे जास्त असतील तर मला विचारू नकोस, मला नवीन बाईक घ्यायची आहे. पण लक्षात ठेव, वहिनीचे काहीही ऐकू नकोस. हे ऐकून राधाताईनेही तिचं मत मांडलं. राकेश बाळा, विजय अगदी बरोबर बोलतोय. तू एकदा सगळी माहिती काढून घे. या दिवाळीत मला सोन्याच्या बांगड्या हव्या आहेत. तिच्या माहेरच्या लोकांकडून फायदा मिळवायचाच आपण, एवढं लक्षात ठेव. खोलीच्या बाहेर उभी असलेली सायली सगळ्यांचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित झाली. ती विचार करू लागली, आपलेच लोक अशा रीतीने विचार करतील असं कधी वाटलंच नव्हतं. तिला खूप मोठा धक्का बसला. ही नाती फक्त स्वार्थासाठीच आहेत का? ती सासूबाईंच्या खोलीत जाण्याआधीच अजून काही बोललं जातंय का हे समजून घेण्यासाठी थांबली. शब्दांचे हे वार सहन करणं आता अधिक अवघड होत चाललंय. नंतर राधाताई म्हणाल्या, तुम्ही सगळे हद्द करता.
अजून पैसे हातात आलेही नाहीत आणि आत्तापासून नियोजन सुरू केलंय. उषा, तू तर दिवाळीला इथं थांबतसुद्धा नाहीस. तुझ्या सासरचे लोक दिवाळीला तुला सोन्याच्या बांगड्या देऊ शकत नाही का? उषा म्हणजे त्यांची बहीण तोंड वाकडं करत म्हणाली, आई, त्यांना बांगड्या द्यायच्या असत्या तर त्यांनी दिल्या नसत्या का? तुम्ही माझ्या लग्नात सोन्याच्या बांगड्या घातल्या नाहीत. तुला माहिती आहे का, माझी जाऊबाई तिच्या माहेराहून आलेल्या बांगड्या घालते तेव्हा मला किती वाईट वाटतं. मला असं वाटतं माझं माहेर अगदी भिकारी आहे. आईबाबांची पेन्शन येते, राकेशची बायको नोकरी करते, तरीसुद्धा मला सोन्याच्या बांगड्या मिळत नाही. राधाताईने हात वर करत उत्तर दिलं, हो ठीक आहे, आता ही चर्चा थांबवा. मला राकेशसोबत बोलायचे आहे. तेव्हा राकेश कुतूहलाने म्हणाला, आई, तुला काय बोलायचे आहे? राधाताईंनी थोड्या गंभीरपणे सांगितलं, मी विचार करत होते, आपण घराचा वरचा मजला बांधून घेऊ. उद्या विजयचं लग्न झालं तर त्रास होऊ नये. आणि राकेश, हे सगळं आता तुला सांगणार नाही तर कोणाला सांगणार? सगळं कळतंय ना तुला? सुनबाईकडे पैसे असताना आपण सगळे काळजीत आहोत, हे बरोबर आहे का रे? जर आपल्या नातेवाईकांना हे सगळं कळलं तर त्यांना किती वाईट वाटेल. राकेश विचारात मग्न झाला. तो म्हणाला, आई, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण. राधाताईंनी लगेच त्याला थांबवलं, पण वगैरे काही नाही. तुझ्या सासऱ्यांना विचारायला तुला लाज वाटत असेल, पण सुनबाईशी तरी तू बोलू शकतोस ना? त्यांना घर विकून किती पैसे मिळाले हे विचारायचं. ती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे आणि शेवटी सगळं तुलाच मिळणार आहे. त्यांच्या घरावरही तुझा अधिकार आहे. विजयने लगेच आईचं समर्थन केलं, आई, तुझं म्हणणं बरोबर आहे. राधाताई पुढे म्हणाल्या, मला तर विश्वास बसत नाही की सुनबाईने तुला अजून काहीच सांगितलं नाही आणि तिच्या काकाचा मुलगा तिच्या आईवडिलांबरोबर का राहतोय? राकेश, सावध हो, नाहीतर तो तुझा मेहुणा तुझ्या वाटणीचं सगळं घेऊन जाईल. सगळं ऐकल्यानंतर राकेशही विचारात पडला. तो म्हणाला, ठीक आहे आई, मी सायलीशी बोलून बघतो. ती म्हणत होती की बरेच दिवस झालं ती माहेरी गेली नाही. तिला खुश करण्यासाठी <clears throat> तिला माहेरी पाठवतो. त्यानिमित्ताने तिच्या आईवडिलांच्या घराबद्दलही समजेल. विजयने लगेच, दादा, हेच कर. तुला पैसे मिळाले तर आपल्या सर्वांचं भलं होईल. राकेश म्हणाला, तू बरोबर बोलतोयस विजय. मीही विचार करतोय की ही नोकरी सोडून स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करावा. किती दिवस दुसऱ्याची चाकरी करत राहणार अशी? सायली हे सगळं ऐकून स्तब्ध होती. तिच्या मनात नुसते विचारांचे वादळ सुरू झालं. आपलं सासर हे नातं म्हणजे प्रेमाचं नातं आहे की फक्त स्वार्थाचं? राकेश म्हणाला, ठीक आहे आई, मी सायलीशी बोलतो. तिला विचारून पाहतो त्यांना नेमके किती पैसे मिळाले आहेत आणि तिने मला सगळं सांगितलंच पाहिजे. शेवटी मी तिचा नवरा आहे. तिच्या आईवडिलांना माझ्याशिवाय या जगात दुसरं कोण आहे? राकेशचं बोलणं संपताच सायली रडत रडत आपल्या खोलीत गेली. सगळ्या बोलण्याचा विचार करून करून तिचं डोकं दुखायला लागलं. तिने डोक्याला घट्ट रुमाल बांधून बसली होती. तेवढ्यात राकेश खोलीत आला. सायलीला पाहून तो म्हणाला, काय झालं, डोक्याला रुमाल का बांधला आहेस? बरं ते राहू देत, तू म्हणाली होतीस ना तुला माहेरी जायचं आहे, यावेळी मी सुद्धा तुझ्याबरोबर येणार आहे. हे ऐकताच सायली चकित होऊन म्हणाली, का? तुम्ही माझ्यासोबत माहेरी का येणार? आणि अचानक तुम्हाला मला माहेरी सोडायचं का सुचलं? राकेश म्हणाला, तुझ्या आईबाबांना माझ्याशिवाय दुसरं कोण आहे? त्यामुळे तुझ्या माहेरच्या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्याच आहेत आणि तिथं नेमकं काय चाललं आहे हे मला समजणंही महत्त्वाचं आहे. त्याशिवाय या नोकरीच्या आधारावर मी माझं स्वप्न कसं पूर्ण करणार आहे? राकेशच्या बोलण्यातून नकळत सत्य बाहेर पडलं ते त्याला जाणवलं. तेव्हा सायली संतापून म्हणाली, तुमच्या मनातलं सत्य शेवटी तुमच्या तोंडून बाहेर आलं नाही का? किती लोभी आहात तुम्ही लोक. नेहमी काही ना काही निमित्त काढून माझ्या माहेरी पैशासाठी मागणी करत असता. जणू काही तुम्ही स्वतः कमावून माझ्या आईवडिलांना दिलं आहे. सायली पुढे म्हणाली, तुम्हाला आठवतं का जेव्हा माझ्या आईवडिलांना तुमच्या घरच्यांची गरज होती तेव्हा ना तुमच्या घरातलं कोणी त्यांच्या मदतीसाठी पुढं आलं. उलट गेल्या वर्षी उषाताईच्या लग्नासाठी बाबांनी एफडी मोडून तुम्हाला पैसे दिले होते, पण अजूनही तुम्ही ते परत केलेले नाहीत. तुम्ही कधी विचारलंसुद्धा नाही की त्यांना पैशाची गरज आहे का? राकेशने थोड्या अपराधी भावनेने उत्तर दिलं, माझ्याजवळ एवढे पैसेच नव्हते, नाहीतर मी परत केलेच असते. शिवाय तुझ्या बाबांना पैशांची गरज तरी काय आहे? तेव्हा सायली संतापून म्हणाली, गरज नाही? 4 महिन्यापूर्वी बाबांना हार्ट अटॅक आला होता. तेव्हा ना तुम्ही मला जाऊ दिलं ना स्वतः किंवा तुमच्या घरचं कोणी तिथे त्यांच्या सेवेसाठी गेलं. त्यावेळेला माझ्या आईची किती वाईट अवस्था झाली होती हे तुम्हाला ठाऊक आहे का? जर मयूर वेळेवर आला नसता तर काय झालं असतं याची कल्पनाही तुम्ही करू शकणार नाही. तेव्हा राकेश म्हणाला, तुला <clears throat> तुझा चुलत भाऊ आठवतो, पण हे लक्षात येत नाही का की मीही रोज बाबांना भेटायला जात होतो? त्यावर सायली म्हणाली, हो तुम्ही जात होता, पण संध्याकाळी तोंड दाखवून लगेच परत येत होता. एकदा तरी विचारण्याची तसदी घेतली असती की पैशांची सोय कशी केली जाते. आणि तुम्हाला माहीत होतं की बाबा गेल्या वर्षीच रिटायर झाले होते. संपत्तीच्या नावावर त्यांच्याजवळ फक्त त्यांच्या आईवडिलांचं जुनं घर होतं.
तेव्हा राकेश चिडून म्हणाला, बस कर सायली, बाबांवर उपचार झालेत ना, ते वाचले ना, मेले तर नाही ना? आता याच गोष्टीवर रडत बसणार आहेस का? सायली डोळ्यातून अश्रू ढाळत म्हणाली, हो बाबा वाचले, पण त्यांना वाचवण्यासाठी माझ्या आईने आणि मयूरदादाने काय काय केलं याची तुम्हाला कल्पनाही नाही. यावेळी लोकांकडून पैसे उधार घेऊन उपचार केले गेले. जर तसं केलं नसतं तर काय झालं असतं माहीत नाही. आणि आता तेच पैसे फेडण्यासाठी बाबांना त्यांचं घर विकावं लागलं. आता उरलेल्या पैशामधून त्यांनी स्वतःसाठी फ्लॅट घेतला आहे आणि तिथे राहत आहे. हे बोलता बोलता सायली मोठ्याने रडू लागली. पण बाजूला बसलेल्या राकेशच्या चेहऱ्यावर जराही लाज किंवा अपराधीपणा दिसत नव्हता. थोड्या वेळाने सायलीच्या खोलीच्या बाहेरून राधाताईंचा आवाज आला, सुनबाई, जरा माझ्या खोलीत ये. सायलीला लगेच समजलं तिला का बोलावलं जात आहे आणि नेमकी कोणती चर्चा होणार आहे. तेव्हा सायली सासूबाईंच्या खोलीत गेली. राधाताई, ज्या नेहमी फक्त आदेश देत असत, आज मात्र त्या गोड आवाजात म्हणाल्या, सायली, मी ऐकलंय की तुझ्या बापाने त्यांचं घर विकून फ्लॅट घेतला आणि मयूरलाही आपल्याजवळ ठेवून घेतलं आहे. हे खरं आहे का? सायली शांत स्वरात म्हणाली, हो आई, तुम्ही जे ऐकलं आहे ते अगदी खरं आहे. काही दिवसापूर्वीच त्यांनी घर विकलं आहे. आता अजून काही विचारायचं आहे का तुम्हाला? मला उद्याची तयारी करायची आहे, नाहीतर शाळेला जायला उशीर होईल आणि माझी एक दिवसाची सुट्टी लागेल. राधाताई हसत म्हणाल्या, सायली, थोडं स्वतःसाठी विचार करत जा. काय झालं एक दिवस सुट्टी लागली तर? तुझ्याकडे आमच्यासाठी वेळच नाही. थोडं आमच्याबरोबरही बोलत जा. सायली शांतपणे उभी होती. राधाताई पुढे म्हणाल्या, तुझ्या बाबांनी एवढं कर्ज का घेतलं, ज्याला फेडण्यासाठी त्यांना इतकी घाई करावी लागली? नंतरही फेडलं असतं तरी चाललं असतं ना? सायली म्हणाली, जर जावई मुलगा झाला असता तर नंतर फेडलं असतं तरीही चाललं असतं. पण बाबांनी कधी जावयाकडून काही अपेक्षा केलीच नाही. त्यांना मुलगाही नाही जो त्यांचे कर्ज फेडेल आणि त्यांच्या आजारपणात मदत करेल. आईने बाहेरची कामं कशी आणि किती करायची? म्हणूनच मयूरदादा त्यांच्यासोबत राहतो. बाबांना एकटं सोडणं आम्हाला शक्य नव्हतं. राधाताई अखेर त्यांच्या मूळ मुद्द्यावर येत म्हणाल्या, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण ते घर कितीला विकलं हे तरी आम्हाला माहीत असायला हवं ना? शेवटी तू मुलगी आहेस आणि राकेश जावई आहे. तुम्हा दोघांना तरी माहिती घ्यायला हवी. यावर सायली काहीच बोलली नाही. तेव्हा राकेश बोलला, हो सायली, शेवटी मीही त्या घरचा जावई आहे. माझा देखील काही अधिकार आहे. मलासुद्धा हे माहीत पाहिजे की घर विकून जे पैसे आले त्यामध्ये काही पैसे शिल्लक आहेत की नाही.
तेव्हा सायली शांत हसत म्हणाली, अरे हो, तुम्ही तर जावई आहात. ही गोष्ट तर मी पूर्णपणे विसरूनच गेले. बरं झालं तुम्ही आठवण करून दिली. बरोबर आहे, तुमचासुद्धा अधिकार आहे सगळं माहीत करून घेण्याचा. चला आता मी तुम्हाला सांगते. घरातले सगळे लोक कान टवकारून सायलीचं बोलणं ऐकू लागले. सायली गंभीर स्वरात म्हणाली, बाबांच्या उपचारासाठी खूप खर्च झाला आणि तो सगळा खर्च कर्ज घेऊन केला गेला. ते कर्ज फेडण्यासाठी त्यांच्याकडे वडिलांच्या घराशिवाय दुसरं काहीच नव्हतं. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की ते घर विकायचं आणि तेच केलं आम्ही. तेव्हा विजयने राकेशकडे एक इशारा केला. तेव्हा राकेश म्हणाला, त्यानंतर जे पैसे राहिले होते त्याचं काय केलं? सायली शांतपणे म्हणाली, जरा धीर धरा, सगळं सांगत आहे. सर्वप्रथम त्यांनी आपलं कर्ज फेडलं. त्यानंतर आईबाबांना त्यांच्या राहण्याची सोय करायची होती म्हणून एक फ्लॅट घेतला. थोडेफार पैसे शिल्लक राहिले ते मी त्यांच्या नावावर डिपॉझिट केले आहेत. म्हणजे त्यांना कोणासमोर हात पसरण्याची गरज पडणार नाही. तेव्हा अचानक राधाताई म्हणाल्या, सायली, राहिलेल्या पैशामध्ये तुला काही मिळालं नाही का? मी ऐकलंय की खूप जास्त पैसे भेटले होते त्या घराचे आणि तू त्यांची एकुलती एक मुलगी आहेस. सायली उभी राहिली आणि म्हणाली, आई, मुलीला फक्त पैसे घेण्याचा अधिकार आहे का? आईवडिलांची जबाबदारी कोण घेणार? सगळी जबाबदारी मयूरदादा पूर्ण करत आहे. तुम्ही तर त्याचं कौतुक करायला हवं. पण मी त्यांच्या पैशाबद्दल कसा विचार करू शकते? शेवटी मी तुमची सून आहे. तुमच्या इज्जतीचे संरक्षण करणे माझे कर्तव्य आहे. त्यामुळे मी माझ्या आईबाबांना सांगून टाकलं की सगळे पैसे मयूरदादाला मिळायला हवेत. मी त्या पैशांवरचा हक्क सोडून दिला आहे आणि बाबांना सांगून टाकलं आहे की जो तुमची जबाबदारी घेईल त्याच्याच नावावर तुमचा फ्लॅट करा. कमीत कमी येणाऱ्या पिढीला धडा मिळेल. आई, मी बरोबर केलं ना? सायलीचं बोलणं ऐकून राधाताई बरोबरच घरातील सगळ्यांच्या चेहऱ्यावर गोंधळलेली भावना दिसू लागली. सायली आपलं बोलणं पूर्ण करून शांतपणे तिच्या खोलीत जाऊ लागली. तेव्हा राकेश चिडून म्हणाला, तुझं डोकं ठिकाणावर नाही का? तू असं कसं करू शकतेस? तुला माहिती आहे ना तुझ्या काकांचा मुलगा मयूर किती लोभी आहे. लोभामुळेच तो तुझ्या आईवडिलांची सेवा करत आहे. त्यावर सायली शांतपणे उत्तरली, लोभामुळे तरी तो सेवा करत आहे कमीत कमी. तुम्ही माझ्या आईवडिलांची सेवा केली असती तर मला आज माझ्या काकांच्या मुलाचे उपकार घ्यावे लागले नसते. जेव्हा हक्काची गोष्ट येते तेव्हा जावई पटकन मुलगा होतो, पण जबाबदारीची वेळ येते तेव्हा जावई कुठे दिसतच नाही.
सोडून द्या या सगळ्या गोष्टी. आता तरी माझ्या आईबाबांची सेवा होऊ द्या आणि मला त्यांच्याकडून काहीही नको, कारण त्यांनी मला या लायक बनवलं आहे की मी स्वतःच्या पायावर उभी राहून काहीही करू शकते. आणि अजून एक गोष्ट, माझ्या आईवडिलांनी मला नेहमी शिकवलं आहे की दुसऱ्यांच्या पैशावर नजर ठेवायची नाही. आपल्या कष्टाचे दोन घास खावे आणि जेवढं आपल्या नशिबात आहे त्यातच आनंदी राहायला हवं. सायली तिचं बोलणं पूर्ण करून खोलीत निघून गेली आणि तिथं उपस्थित असलेले लोभी आणि लोभी नाती तुटून उद्ध्वस्त झाली. तर मित्रांनो, आजही आपल्या समाजात अशी कुटुंब, अशी माणसं आहेत की जे आपल्या सुनेच्या माहेरच्या पैशावर, संपत्तीवर डोळा ठेवून असतात. स्वतःजवळ कितीही पैसा असला तरी तो त्यांना कमीच पडतो. परंतु मित्रांनो, एवढा लोभीपणा काहीही कामाचा नाही. शेवटी सर्व मातीमोलच होणार आहे, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.